महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज जिल्हा परिषद कार्यालय येथे साजरी करण्यात आली. यावेळी अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद कार्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, शरद भिंगारे, चंद्रकांत पाटील, मिलिंद बनसोडे, रामप्रसाद रामावत यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे यांनी यावेळी आपले विचार मांडले आहेत.
वाचन किंवा त्यांचं कार्य किती म्हणजे कोणत्या लेवलला होतं. एक 2-3 पुस्तक आहेत, त्याच्यापैकी मी एक पुस्तक वाचनास घेतलं होतं, रिडल्स इन हिंदुइझम. ते पुस्तक वाचायच्या आधी मी त्याच्या आधी रेफरन्स बुक बघितली की यांनी काय काय म्हणजे हे पुस्तक 200-250 पेजेसचं पुस्तक लिहिण्यासाठी यांनी काय वाचलं असावं, तर त्याच्या मागे जवळपास 250-275 ग्रंथांचं लिस्ट आहे. आणि ही फक्त ग्रंथांची लिस्ट आहे. या व्यतिरिक्त पेपर्स, रिसर्च पेपर्स वेगळे किंवा काही जणांचे विचारवंतांचे कोट्स वेगळे, हा विषय वेगळा. म्हणजे एक पुस्तक लिहिण्यासाठी आंबेडकरांनी किमान 200, 250, 300 पुस्तकं वाचून काढले आणि त्या रेफरन्सवरून एक पुस्तक लिहिलं. असे आंबेडकरांनी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 22, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतील, पण 22 ग्रंथ लिहिलेले आणि एकही ग्रंथ असा हवेत लिहिलेला नाही. आता साहेबांच्या भाषणात आलेले आहेत 2-3 पुस्तकांची नावं, पण मी ते घेणार नाही. पण हवेत कोणतीही गोष्ट नाही आहे, पूर्ण रिसर्च करून, आणि नुसतं रिसर्च नाही, त्याचं ॲनालिसिस करून या गोष्टी लिहिलेल्या आहेत. आता मी ह्याच्यामुळंच मी तुम्हाला प्रत्येक वेळी आपले जेवढे इथं आपले कार्यक्रम होतात, जयंती आपण साजरा करतो, त्या त्या महापुरुषांची जयंती साजरी करतो, तर मी तेव्हाही आणि नेहमीच हे सांगतो की आपण महापुरुषांचा फक्त उदो उदो करू नये, तर त्यांनी केलेल्या कार्यापैकी किमान छोटासा तुम्ही भाग निवडा की मला यांच्या ह्या कार्याविषयी मला अभ्यास करायचा आहे आणि त्या अभ्यासातून मला जीवनात काही उतरवता आलं तर ते उतरवायचं. मग ते भगवान गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, कबीर असेल, शिवाजी असतील, तुकाराम असतील, अगदी महात्मा फुले असतील, आंबेडकर असतील, शाहू असतील, सयाजीराव गायकवाड असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अजून किती नावं घ्यायची, भरपूर जण आहेत. पण प्रत्येकाचं आपल्याला काही ना काही आपल्या समाजाला आपण देणं लागतो आणि त्या अनुषंगाने आपल्याला समाजात या विचारांची पेरणी करण्याची जबाबदारी घ्यायची. आज मी या ठिकाणी फक्त तुम्हाला आता साहेबांनी त्यात एक 2 मिनिटाचा विषय घेतलाच होता मतदानाचा. मी जिल्हा स्वीप नोडल ऑफिसर आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्याच्याबाबत सांगणार. आता तुमच्यापैकी मला वाटतं जवळपास सगळ्या जणांच्या ड्युट्या लागलेल्या असतील, पण ड्युट्या जरी लागल्या तरी आपण कंटाळा करतो. कशाचा? पोस्टल बॅलेट यूज करण्याचा. तुमच्या मला वाटतं दुसऱ्या ट्रेनिंगच्या दरम्यान तुम्हाला पोस्टल बॅलेट अलॉट केले जातील. अजिबात कंटाळा करू नका, मी त्याचा आढावा घेणार आहे. 13 मेला काय आहे?
14 मेला तुमचा आढावा घेतला जाईल. ठीक आहे, 14 मेला सुट्टी घेऊन टाका तुम्ही, 15 मेला तुमचा आढावा घेतला जाईल. तुम्ही प्रत्येकाने मतदान करणं अपेक्षित आहे, अपेक्षित नाही, आवश्यक आहे. कारण डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं त्या संविधानावर जे कायदे नियम लागू झाले त्याच्यानुसारच तुम्ही नोकऱ्या करत आहात. 8 घंट्याची ड्युटी करता, मॅटर्निटी लीव्ह भेटते, CL भेटते, EL भेटते. तुमच्या कार्यकाळामधील तुम्हाला जे सेवा बेनिफिट्स भेटतात, पेन्शनरी बेनिफिट्स असतील, PF असेल वगैरे वगैरे, हे काही कुठून असं अचानक प्रकट झालेलं नाही कुठून. हे कुणीतरी सांगितलं आणि ते कुणीतरी म्हणजेच डॉक्टर आंबेडकरांचे कायदे आणि त्याच्या अनुषंगाने आलेले फायदे आहेत. म्हणजे ज्या माणसामुळं, ज्या संविधानामुळं, ज्या लोकशाहीमुळं तुम्ही नोकऱ्या करत आहात त्या लोकशाहीला बळकट करण्याच्या कामात जर तुमचा हातभार लागणार नसेल तर आपल्या इतके कृतज्ञ कुणी असणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळं सगळ्यांनी संविधानिक जो अधिकार दिलेला आहे, ज्याला आपण आपल्याला बाकीचे हक्क सगळे कळतात, मला जेवण्याचा हक्क आहे, मला झोपायचा हक्क आहे, मला बोलण्याचा हक्क आहे, हे सगळे हक्क कळतात, मला सुट्टीचा हक्क आहे, तुम्हाला मतदानाचा पण हक्क दिलेला आहे. पण ते हक्क नाही तर ते कर्तव्य सुद्धा आहे, ती जबाबदारी सुद्धा आहे, ती बजावा.